श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं की प्रत्येकानं आपापलं Time Table बनवणं खूप महत्त्वाचं आहे. माझंसुद्धा आधी Time Table नव्हतं, मला समजायचंच नाही. दिवस सकाळी चालू होतो आणि लगेच संपतो, कुठे वेळ जातोय. आणि मग सारखं असं वाटायचं, अरे यूट्यूबला वेळ भेटत नाही किंवा मशीनला वेळ भेटत नाही, सारखा माझा वेळ कुठे ना कुठे जात असतो. म्हणून मी काय केलं, मी माझं स्वतःचं एक Time Table बनवले, ते तुम्हाला दाखवते. म्हणजे बघा, प्रत्येकाचं Time Table वेगळं असतं, पण मला याचा खूप फायदा झाला, कारण आपल्याला समजतं बाबा आपला वेळ कुठे वाया जातोय. आणि हे Time Table ना आपल्याला जिथे दिसेल आपल्या म्हणजे समोर, बाबा कधीही आपली त्याच्यावर नजर पडली तर आपल्या लक्षात आलं पाहिजे बा आता मला काय काम करायचं होतं, माझं काय टार्गेट आहे. आणि बघा, या Time टेबलनुसार आपण कंटिन्यू तसं वागत नाही, थोडंफार इकडं तिकडं चेंज होतो, कारण घरातली मुलं असतात किंवा घरातले बाहेर कामाला जाणारे असतात, त्यांच्या ड्युट्या चेंज झाल्या की Time Table पण चेंज होतं. पण शक्यतो Time Table हे प्रत्येकानं बनवा, कारण त्याचा ताईंनो ना तुम्हाला खूप फरक जाणवेल. मी स्वतः बनवलं आहे, मला त्याचा एवढा म्हणजे फायदा झाला ना, तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगते. सकाळी तसं पाहिलं तर मी 5:30ला उठते, पण 5:45 ते 7पर्यंत म्हणजे माझं मी स्वतःचं आवरत असते किंवा थोडाफार योगासुद्धा करत असते, कसं वेळ मिळेल तसं. आणि त्यात 6 वाजता पाणीसुद्धा येतं, 6:30ला मुलाची स्कूलसुद्धा असते. त्यामुळं ना मी हे Time Table कशासाठी बनवलं तर मोबाईलपासून थोडंसं लांब राहण्यासाठी. काही गोष्टींना पर्याय नसतो म्हणून मी हे बनवलं. मग मला असं हे Time Table मला असं 24 तास माझी नजर जिथे पडेल ना तिथं मी लावून ठेवलेलं आहे. मग त्यामुळे मला 7पर्यंत माझं स्वतःचं कसल्याही परिस्थितीत आवरायचं असतं. आणि 7 नंतर मग कपडे धुणे असेल, कपडे, देवपूजा, नंतर घरातलं थोडंफार काम असतंच आपलं, किंवा लादी पुसायची असेल तर हे सगळी कामं आवरते. यानंतर 8 ते 10 जेवण असतं, जेवण सगळं बनवावं लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. परत किचनचं काम आलं, म्हणजे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी नाही लिहायच्या, फक्त आपला पूर्ण दिवसाचं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण कुठे वेळ घालवणार आहे हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. 8 ते 10पर्यंत माझं सगळं जेवण करून मला किचन क्लीन करून सगळं सगळं प्रॉपर व्यवस्थित करावंच लागतं. 10 नंतर मी मशीनवर ब्लाऊज शिवायला घेते. 12:30पर्यंत तरी मी ब्लाऊज शिवत असते. जेवढं होईल तेवढं काम करायचं, जास्त पण मी लोड घेत नाही. याच्या म्हणजे मी हे Time Table बनवलं नाही याच्या आधीमध्ये, म्हणजे बघा देवपूजा झाल्यानंतर, कपडे धुवून झाल्यानंतर, लादी झाल्यानंतर मग मी थोडा वेळ मोबाईल 5-10 मिनटं घेते, परत जेवण बनवते. जेवण बनवून झाल्यावर मशीनवर बसण्याच्या आधी मी एक 5 मिनटं मोबाईल बघते, बाबा काय आहे का.
आणि यानंतर ब्लाऊज शिवायचा असतो. नंतर 12:30 ते 2 मी काय करते, जेवायला उठते. जेवण म्हणजे जेवते, परत कामावर जाणारे असतात त्यांचे डबे बिबे पॅक करून द्यायचे असतात आणि थोडंफार यूट्यूबचं काहीतरी काम राहिलेलं असतं पेंडिंग, ते करायचं. त्यानंतर 2 ते 3 मला खरंच झोपायची खूप सवय आहे, झोपल्याशिवाय पर्याय नाही. अर्धा तास का होईना झोपावं लागतंच. आणि शक्यतो झोपताना मी मोबाईल बंद करते किंवा सायलेंट तरी करते, कारण अर्ध्या तासाची झोप घ्यायची पण चांगली घ्यायची असं मला वाटतं. आणि मग यातच थोडंफार व्हिडिओ एडिटिंगचं काम असेल किंवा एखादा motivation व्हिडिओ असेल किंवा काहीतरी असं मी ऐकत असते किंवा काहीतरी लिहित असते. 3 ते 5 झोपून उठल्यानंतर मग मी थोडं फ्रेश होते आणि परत माझं जर व्हिडिओचं अपलोडिंगचं काम असेल किंवा काही असेल ना तर ते थोडं करते, नाही तर मग माझं मशीनचं काम करते. यानंतर 5 ते 6 तुम्हाला माहिती आहे दिवसभर थोडंफार इकडं तिकडं घरात काहीतरी पडलेलं असतं, थोडं घरातलं पण आपल्याला बघावं लागतं. मग थोडंसं घरातलं काम करते. यानंतर कधीतरी भाजी आणायची असते किंवा काहीतरी आणायचं असतं किंवा कधी अस्तर आणायला बाहेर जायचं असतं, काहीतरी असं काम असतं ते करून घेते. यानंतर म्हणजे 6 ते 7 पण माझा वेळ त्याच सगळ्या कामाला जातो. यानंतर 7 ते 9 देवपूजा असते किंवा घरातलं संध्याकाळचं आपलं जेवण असतं, परत जेवण आवरायचं असतं, नंतर उद्याची थोडीफार तयारी करायची असते, ही सुद्धा आपल्याला बाकीची कामं करावी लागतात. यानंतर घरातलं म्हणजे जेवण ही झालं, सकाळचं थोडीशी तयारी करून ठेवते, भाजीची असू द्या किंवा दुसरी काहीतरी असू द्या. आणि घरातलं दुसरं पण थोडंफार काम असतं. आता प्रत्येक कामं काय आपण दाखवू शकत नाही. मला तेवढं अजून शूट म्हणजे एवढा वेळ कुणी द्या प्रत्येक काम यूट्यूबवर दाखवायचं. जेव्हा वेळ असेल आपल्याकडे, ज्या वेळेला दुसरी माणसं अवेलेबल असतील, बाबा आपण काम करू आणि ती मोबाईल पकडू, त्यावेळेलाच हे सगळं दाखवता येईल. आणि यानंतर मग 9 ते 10 जरा माझं ब्लाऊज कटिंगचं काम असतं, म्हणजे उद्या कुठले ब्लाऊज शिवायचे काय ते थोडंसं कटिंग करून ठेवते किंवा कोणी कस्टमर आले तर त्यांचे ब्लाऊज द्यायचे असतात, जसं वेळ मिळेल तसं असतं. आणि 10 नंतर मात्र मग मी तुम्हाला माहिती आहे मला मैत्रिणींना motivation चे बुक दिलेले आहेत, माझं माझ्याकडे पण मी पण एक 3-4 बुक घेतलेले आहेत. मग मी थोडंफार का होईना पुस्तक वाचते रात्री झोपताना. यामुळं काय झालं हो, थोडंसं रिलॅक्स झालं लाईफ आणि आपल्याला समजायला लागलं बाबा आपण दिवसभरात किती काम केलं, दिवसभरात किती वेळ वाया घालवला, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव मी माझा स्वतःचा अनुभव देते. कारण प्रत्येकाचं कसं टाईमटेबल वेगळं असतं प्रत्येकाचं. आपण काय होतं हो, आपण घरात राहणाऱ्या जेव्हा बघेल तेव्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामात असतो, आपल्याला स्वतःसाठी वेळ भेटत नाही. पण जर असं टाईमटेबल असेल तर आपण घरच्यांच्यासाठी पण वेळ देऊ शकतो, आपल्या स्वतःसाठी पण आणि आपल्या कामासाठी सुद्धा. त्याच्यासाठी हे ना असं टाईमटेबल बनवणं खूप गरजेचं आहे. मी बनवलं आहे, मला ह्याचा उपयोग झाला आहे, तुम्ही पण एकदा बनवून बघा. एखाद्या गोष्टी ट्राय करायला काय जातं आहे, आपला वेळ कुठं वाया जातो आहे किंवा आपला वेळ कसा वाचवला पाहिजे हे सुद्धा समजेल तुम्हाला. हे सगळं बघितल्यावर मला एवढं टेन्शन आलं, अरे म्हटलं मला किती माझा वेळ कुठं काय जातो मला कधीच ह्याच्या आधी समजलं नव्हतं.
सारखं असं वाटायचं, अरे दिवस चालू झाला की लगेच संपला. पण आता समजायला लागलं, जाऊ द्या, आपण काहीतरी दिवसभरात थोडं का होईना थोडं तरी काम करत असतो. त्यामुळं मी हे माझं टाईम टेबल असं थोडक्यात दाखवलेलं आहे. तुम्हाला जर तुम्हीसुद्धा हे असं टाईम टेबल बनवा, त्यावरून तुम्हाला एक चांगला अनुभव येईल, बाबा आपलं कसं पाहिजे. आणि शेवटी पर्याय नाही, थोडंफार Time Management करावंच लागतं. आणि यूट्यूब असू द्या नाही तर कोणतंही क्षेत्र असू द्या, तुम्हाला थोडंफार सक्सेस मिळवायचं आहे ना, तर थोडंफार असं टाईम मॅनेज करा.